हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आप मजेत असतील आणि मी मजेत आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही बघत असता इथे मी काहीतरी करत आहे. तर ॲक्च्युली मी बनवते मेथीचे लाडू. तर मेथीचे लाडू म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, रेसिपी बनवत आहे तर. आणि ॲक्च्युली तसं तर थंडीचे दिवस कमी झाले, बट बनवलेले मी म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. तर मी मेथीचे लाडू कसे बनवले तर नक्की बघा पूर्ण रेसिपी आणि पूर्ण व्लॉग बघा, मध्ये मध्ये आहे छोटे छोटे क्लिप तेही बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि शेअर देखील करा. तर चला मेथीचे लाडू मी कसे बनवले नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. सो इथे तुम्ही बघू शकतात मेथीचे लाडू करण्यासाठी मी दूध घेतले आणि दूध अर्धा लिटर एक पॅकेट आणलेलं. तर ते गरम करून थंड करून घेऊन नंतर मेथी घेतली आहे पाव किलो. तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता, तुम्हाला जास्त घ्यायची असेल तर. अगोदर मी मेथीचे लाडू बनवायचे तर मी 1 किलो मेथी घ्यायची आणि तेवढंच पीठ घ्यायची. बट आता साची सानू पण एवढं काही खात नाही कडू, म्हणून मी पाव किलो मेथी घेतली आणि बाकी साहित्य जेवढं आहे तेवढं सर्व टाकेल. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत जाईल. तर इथे तुम्ही बघू शकतात मेथी मी स्वच्छ व्यवस्थित साफ करून घेतली आहे आणि मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि तेल वगैरे काही टाकायचं नाही किंवा तूप वगैरे काहीच टाकायचं नाही, नुसतंच भाजून घ्यायची आपल्याला खरपूस अशी खमंग, थोडं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया. आणि या पद्धतीने जर लाडू केले तर अजिबात कडू होत नाही. तुम्ही मेथी 1 किलोला 1 किलो म्हणजे 1 किलो मेथी आणि त्याला 1 किलो गव्हाचं पीठ असं यूज केलं तरी चालतं, अजिबात कडू होत नाही. मी केलेले आहे कारण 1 किलो मेथी घालूनही मी लाडू बनवले तर अजिबात कडू होत नाही या पद्धतीने केलं तर. बट आता मी पाव किलो घेतली, दुसरं सामान मी जास्त टाकणार आहे थोडं. तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने, अजिबात कडू होत नाही लाडू. आणि तुम्ही तेलात जर करायचे असतील तर शेंगदाणा तेलामध्ये करू शकतात लाडू, तेही खराब होत नाही. आणि चक्कीतनं पीठ दळून आणलं मेथीचं की ते तेलामध्ये भिजवून ठेवायचं पीठ. जसं आता मी दुधात भिजवणार तुम्हाला पुढे दाखवेल स्टेप बाय स्टेप. तर ज्याप्रमाणे मी दुधात भिजवेल त्याचप्रमाणे तुम्ही तेलात भिजवू शकतात. आणि हे बघा कलर चेंज होईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता कलर चेंज झाला थोडाफार. तर या स्टेपपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता मेथी व्यवस्थित भाजून झाली तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेणार आहे मी. आणि थंड करून घ्यायची अगोदर मेथी, त्यानंतरच मिक्सरला वाटायची. तर एका मोठ्या प्लेटमध्ये मी काढून घेतली इथे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेईल. सो इथे आता मेथी थंड झाली तर आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. आणि थोडी जास्त ठेवेल मी, एकदम म्हणजे जास्त पावडर नाही, थोडी नॉर्मल कंची टाईप रवा टाईप ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला एकदम पीठ पाहिजे असेल तर तुम्ही चक्कीत नाही दळून आणू शकतात किंवा हे जे मिक्सरला आपण वाटण काढू ते तुम्ही चाळूनही ठेवू शकतात. बट मी थोडीशी अशी ठेवणार आहे बघा, थोडीशी अशी रवा टाईप. आणि मेथीचं पावडर करून झालं आणि दूधही थंड झालं तर आता आपण दुधामध्ये मेथी भिजवून ठेवूया.
आणि आता आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि मी रात्री केलेलं आहे प्रोसेस आणि दुसऱ्या दिवशी लाडू केलेले आहे. तर आता झालं नेक्स्ट डे आणि इथे मी सर्व साहित्य काढून घेतलं आहे लाडूसाठी लागणारं. आणि हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, तुम्हाला कमी जास्त करायची असेल करू शकता. तर इथे मी खारी घेतली, खारीक मी घेतली अर्धा किलो. खारीकची पावडर येते, बट मी डायरेक्ट घेतली आणि याच्या बिया काढून घेईल मी. आणि इथे मी घेतलं पिस्ता आणि पिस्ता घेतलं मी 100 ग्राम. पिस्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर आवडत असलं तर टाका. बऱ्याच जणांना नाही आवडत, सानूला आवडतो मी टाकले पिस्ता. आणि इथे बदाम घेतले मी 100 ग्रॅम आणि काजू घेतले 100 ग्रॅम. ड्रायफ्रूटचं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात, मी अगोदर सांगितलं. आणि डिंक घेतलं मी ते 100 ग्रॅम, माझ्याकडे घरी थोडा आहे ऑलरेडी, तोही मी लागलं तर टाकेल. आणि इलायची ती पण अंदाजानुसार स्वादानुसार. आणि एक जायफळ घेतलं आहे मी, बरेच जण जायफळ पण नाही टाकत, तेही ऑप्शनल आहे, बट मी टाकते. आणि खोबरंही घेतले मी अर्धा किलो. आणि इथे गूळ घेतला आहे आणि गूळ तुम्ही बघू शकता, गूळ खूप छान होता, असे छोटे छोटे तुकडे होते मस्त. तर गूळ पूर्ण 1 किलो घेतला आहे मी. आणि तूप एक मोठी वाटी भरून, तूप जर एक्स्ट्रा लागलं वरतून तो टाकू शकतात. आणि इथे पीठ मी ह्या वाट्या 2-3 वाट्या किंवा 2 वाट्या असं तर घेणार आहे. आणि मूंग आहे, मी मूंग ती भाजून घेईल आणि नंतर ती पण मिक्सरला लावून आपण जेव्हा लाडू करू तेव्हा हे करून घेईल. आणि ते आता खारीक आहे बघा, खारीकचं मी आता बिया काढून घेईल. सो इथे तुम्ही बघू शकता खारीकच्या बिया मी सर्व काढून घेतल्या. आणि त्यांना आता आपण किसूया खोबरं. आणि खोबरं मी ते घेतलं अर्धा किलो, हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. खोबरं किसून झालं इथे तुम्ही बघू शकतात. आणि हे बघा, ही मूंग घेतली मी अख्खी, ही बाजून गेली. तुम्ही मुगाची डाळी टाकू शकतात, हे पौष्टिक असतं. आपण मुगाचे लाडू बनवतो म्हणून म्हटलं मेथी कमी घेऊन मूंगच ॲड करूया. तर इथे मूंग मी भाजून घेईल. मूंग ही मी आदल्या दिवशी नाही भाजली, कारण मेथी भिजवायची होती फक्त, म्हणून मी आदल्या दिवशी फक्त मेथी भाजून ती भिजवून घेतली दुधामध्ये. मूंग कसं हातोहात म्हटलं भाजलं जाईल म्हणून मी आता लाडू बनवायला घेतले तेव्हाच भाजून घेईल आणि नंतर मिक्सरमधून काढून घेईल. आणि पण आपल्याला थोडी मस्त खरपूस होईपर्यंत 5-1 मिनटापर्यंत भाजायची आहे, नंतर मिक्सरला काढून घ्यायची आहे. तर इथे लाडू बनवण्यासाठी मी घेतला एक पॅन आणि पॅनमध्ये आपण टाकूया तूप अंदाजानुसार. आणि सर्वात अगोदर आता आपण डिंक आहे तो तळून घेऊया. आणि डिंक छान तळून घ्यायचा, कच्चा नको राहायला, कारण तो जसं फुलतो तो आतून कच्चा राहू शकतो, म्हणून स्लो मिडियम गॅसवर असं तळून घ्यायचं छान. आणि इथे तुम्ही बघू शकता तळल्यानंतर दुपटीने फुलतो आहे डिंक. याचप्रमाणे सर्व डिंक आहे वाटीतला तो सर्व आपण तळून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता डिंक मस्त तळून झालं आणि त्यानंतर आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया.
ह्याचे तुकडे तुम्ही करू शकतात, म्हणजे नंतरही भाजू शकतात तुकडे करून. मी डायरेक्ट हे करणार आहे, जसं तुकडे नाही करणार, मी डायरेक्ट मिक्सरला लावणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काजू घेतले बघा तुम्ही, ड्रायफ्रूट्स काय आपण मागे पुढे झाले तरी चालतात. तर इथे मी काजू घेतले आणि थोडं फ्राय करून घेईल तुपामध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता काजूचा कलर कसा आहे. तर याप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचं आणि असेच भाजून घ्यायचे आपल्याला काजू कलर चेंज होईपर्यंत. आणि त्यानंतर आता आपण घेऊया बदाम आणि बदामही आपण तुपामध्ये फ्राय करून घेऊया. बदाम इथे तुम्ही बघू शकता मस्त भाजून झालेत. आणि त्यानंतर आता आपण घेऊया पिस्ता आणि पिस्ताही याचप्रमाणे फ्राय करून घ्यायचा आहे तुपामध्ये. सो इथे तुम्ही बघू शकता पिस्ता मस्त फ्राय करून झालं. त्यानंतर मी टाकले खारीक आणि खारीकही मस्त फ्राय करून घ्यायची आपल्याला. तूप तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ॲड करू शकतात कमी जास्त. तर इथे आणि खारीक मस्त खरपूस करायची, कारण लाडूमध्ये खूप फरक पडतो टेस्टमध्ये. तर मी मस्त याला खरपूस भाजून घेणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल एक बी सापडली मला <laughs> होतं थोडंसं रेसिपी करताना, तर एखाद दोन बिया मला सापडलेल्या चुकून बाय चान्स झालेल्या. तर हे कसं मिक्सरला वाटतो ते आपण लक्षात ठेवायचं, एक वेळेस चेक करून घ्यायचं, कारण मिक्सर खराब होण्याचे चान्सेस असतात. सो खारीक मस्त आपली खरपूस भाजून झाली. आता सर्व खारीक काढून घेऊ. तर खारीक मस्त भाजून झाली. तर त्यानंतर आपण थोडं तूप टाकले मी आणि खोबरं पण भाजून घ्यायचं आणि खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण खोबरं कच्चं राहिलं तर कदाचित लाडूला बुरशी लागण्याची शक्यता असते. तर खोबरं चांगलं भाजून घ्या, नाहीतर बऱ्याच वेळेस असं मी म्हणजे बघितलं आहे, माझे तर लाडू कधी खराब नाही झाले, बट खोबरं भाजण्यावर असते. खोबरं जर व्यवस्थित नाही भाजलं गेलं तर लाडूला बुरशी लागते आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं हे लक्षात ठेवा. सो खोबरं भाजून झाल्यानंतर इथे मी घेतलं मेथी, जी मेथी आपण दुधामध्ये भिजवून ठेवली आणि हे इथून मेन प्रोसेस चालू होते लाडूची, कारण आपण ड्रायफ्रूट्स, खोबरं, खारीक हे कसं जास्त वेळ लागत नाही याला भाजण्यासाठी, बट मेथीचं पीठ आणि जे आपण अख्खी मूंगचं पीठ काढून घेतलं मिक्सरमधून ते आणि गव्हाचं पीठ जे आपण ॲड करणार आहोत ते भाजायला खूप वेळ लागतो. ते व्यवस्थित खरपूस भाजलं गेलं पाहिजे, तेव्हा लाडूला जास्त टेस्ट येतो. आणि मी हे भाजणार असते आणि याला खूप हात दुखतो, म्हणजे हात जेव्हा लाडू मी केलेले 2-3 दिवस हात दुखलेले माझे, बट काय नाही, जेवढं आपण भाजणार तेवढे लाडू छान खरपूस लागतात आणि टेस्टलाही लागतात. तर याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मेथीचं पीठ भाजून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी तूप टाकलं पुन्हा आणि मूग जे आपण मिक्सरला वाटून घेतलेली तर ते टाकलं पावडर आणि हे आपल्याला खरपूस असं मस्त खमंग वासेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे आपण मेथीचं पीठ भाजलं त्याप्रमाणे. सो मुंगाचं पीठ भाजून झाल्यानंतर आता मी ते घेतलं आहे गव्हाचं पीठ आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लाडू क्वांटिटी तुम्हाला जास्त पाहिजे असेल तुम्ही जास्त घेऊ शकतात, बट मी 2 वाटे घेतलं आहे आणि मस्त खमंग कलर चेंज होईपर्यंत मी भाजून घेणार आहे.
सो एक साईडला पीठ मस्त भाजलं जात होतं, तोपर्यंत म्हटलं मिक्सरला खारी खोबरं काढून घेऊ. ते तुम्ही बघू शकता, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे सर्व मी काढून घेणार आहे. आणि सर्वात अगोदर मी घेणार आहे खारीक आणि एक मोठं गमेल्यासारखं घेतलं आहे मी, तर त्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आपल्याला. सो इथे तुम्ही बघू शकतात, एका मोठ्या गमेल्यामध्ये मी घेतलं आहे ते मेथीचं पीठ, ब्राऊन कलरचं जास्त दिसतं ते, आणि साईडला आहे मुगाचं पीठ आणि घेतली मी खारीक. तुम्ही बघू शकता खारीक आणि अशी जाडसर ठेवली मी, जास्त एकदम पावडर नाही केली आहे. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की मला थोडे असे क्रंची सारखे लाडू पाहिजे, म्हणून मी मेथीचं पीठ असं थोडं क्रंचीसारखं ठेवलेलं, जास्तही जाड नाही. आणि खारीकी मी तशीच ठेवली. नंतर ड्रायफ्रूट्स घेतले मी, तुम्ही एकत्रही करू शकतात, बट मी वेगवेगळे केले. तर आता पिस्ता मी सर्वात अगोदर काढून घेणार आहे, त्यानंतर बदाम काजू सर्व काढून घेईल स्टेप बाय स्टेप. सो इथे तुम्ही बघू शकता एकसोबत दोन कामं करत मी मिक्सरलाही ड्रायफ्रूट्स वगैरे काढत आहे आणि पीठही आपलं मस्त खमंग थोडं होत आलं आहे, तर पीठ आपलं मध्ये मध्ये मी हलवत आहे. तर एका कामासोबत दोन कामं पटापट होईल, म्हणजे आपल्या लाडूला जास्त वेळ नाही लागणार. आणि हे बदाम आहेत जे मी मिक्सरला वाटून घेतलेत. तर आता खोबरं काढून घेणार आहे मी मिक्सरमध्ये आणि अर्धं खोबऱ्याचं मी मिक्सरला वाटून घेईल आणि अर्धं खोबरं असं अख्खंच ठेवणार आहे लाडूमध्ये, म्हणजे जे किसलेलं आहे ते खूप छान लागतं असं टेस्टमध्ये. म्हणजे आपण लाडू जेव्हा खातो तेव्हा असं दाताखाली येतं ना खोबरं, तर खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकतात, नाहीतर पूर्ण मिक्सरला तुम्ही वाटू शकतात. आणि मी डिंकाचेही दोन पार्ट्स करून घेतले इथे, तुम्ही बघू शकता एक अर्धा भाग मी याच्यात टाकला आहे लाडूमध्ये आणि असं आपल्याला हातानेच फोडून घ्यायचं आहे, असं लाडूमध्ये क्रिस्पीपणा छान येतो डिंकाचं असं अख्खं टाकल्यामुळे. आणि थोडं डिंक मी मिक्सरला लावून घेईल खोबऱ्यासोबत, त्याने कसं थोडं हे बघा याप्रमाणे होईल, तर लाडू बांधायला आपल्याला छान मदत होते, बघू शकतात. आणि पीठ इकडे ऑलमोस्ट होत आलं आहे आपलं मस्त. सो इथे पीठही मस्त खमंग भाजून झालं आहे. आणि इथे मी घेतलं तर इलायची, इलायची थोडी अशी भाजून घ्यायची जेणेकरून मिक्सरला मस्त वाटता येईल. आणि एक जायफळ घेतलेलं आहे मी, जायफळ त्यात टाकून घेईल आणि वाटून घेईल. तुम्ही बघू शकता जायफळ आणि इलायची एकत्र मिक्सरला वाटून घेतली मी. तुम्ही कुठूनही टाकू शकतात किंवा जायफळ तुम्ही किसूनही टाकू शकता, बट हे बरं पडतं, पूर्ण लाडूमध्ये मिक्स होतं. आणि आता याच्यामध्ये आपण करून घेऊ गूळ मेल्ट करून घ्यायचं आपल्याला तुपामध्येच. आणि तूप इथे बघा एवढं तूप भरपूर होतं आहे, तर एवढं तूप टाकून घेऊन मी जेवढं 1 किलो गूळ आहे तेवढं पूर्ण ॲड करून गेल्यामध्ये, आणि एवढ्या प्रमाणाला 1 किलो गूळ बरोबर आहे. आणि गूळ मेल्ट होईपर्यंत मी डिंक आहे थोडं हाताने असं क्रश करून घेईल. आणि इथे तुम्ही बघू शकतात गूळ मस्त फायनली हे झालं आहे, पूर्ण पिघळला आहे. तर आपल्याला याचा पाक नाही करायचा, आपल्याला फक्त लक्ष ठेवायचं आहे गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, नंतर काढून घ्यायचं आहे. लाडूमध्ये जे मिश्रण केलं आपण त्यामध्ये ॲड करून घ्यायचं गूळ.
तर इथे तुम्ही बघू शकता मी जायफळ अजून ॲड करते, कारण खूप छान फ्लेवर येतो इलायची आणि जायफळचा मेथीच्या लाडूमध्ये, कडवटपणाही कमी होतो. आणि इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मस्त गूळ इलायची सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित याप्रमाणे. त्यानंतर आपण मेथीचे लाडू बनवायला घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिश्रण मिक्स झालं आपलं. आणि लाडू करताना एक लाडू जर आपल्याला वळायचा असेल तर जेवढं आपल्या हातात येईल तेवढं असं हातात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण जेणेकरून जर काही गोठवडी वगैरे असेल तर निघून जाईल. आणि जेवढं साहित्य आहे आपल्या हातामध्ये तेवढं मस्त एकजीव होईल आणि तेवढा लाडू वळून घ्यायचा आपण एक. तुम्ही बघू शकतात मस्त एक लाडू रेडी झाला आहे आणि तुपाचंही प्रमाण एकदम परफेक्ट आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त लाडू झाले आपले रेडी. आणि याप्रमाणे आता सर्व लाडू मी करून घेईल. आणि कलरही खूप सुंदर आला आपल्या लाडूला, तुम्ही बघू शकता. सो हा होता मेथीच्या लाडूचा रेसिपीचा व्लॉग. ॲक्च्युली व्लॉग नाही म्हणता ना, रेसिपीच म्हणता येईल मेथीच्या लाडूची. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि हे लाडू अजिबात कडू लागत नाही. ट्राय करून बघा एक वेळेस, विश्वास ठेवा माझ्यावर आणि नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही बनवल्यानंतर. आता तर थोडं थंडी कमी झाली आहे, बट तरी जर केले तुम्ही तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि शेअर करायला विसरू नका आणि लाईक कमेंट्स देखील करा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी छोटे छोटे टिप्स ज्या सांगितल्या आहेत लाडू बनवताना त्या लक्षात ठेवा, जेणेकरून आपले लाडू खराब होणार नाही आणि खूप छान टेस्टी लाडू झालेले, ट्रस्ट मी. आणि हे बघू शकता तुम्ही लाडू किती सुंदर दिसत आहे आपले. तर खूप छान टेस्टी लाडू बनतात. ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि पुन्हा एकदा धन्यवाद. चला बाय, टेक केअर.